S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. रक्तदान हे श्रेष्ठदान असल्यामुळे वर्षभर या ना त्या निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. मात्र सध्या कोरोना संसर्गाचा धोका निर्माण झाला असल्यामुळे रक्तदानाच्या प्रमाणात लक्षणीय घट झाली आहे. हीच बाब लक्षात घेऊन शहरातील काजीपूरा भागातील अलिबाबा दर्गा येथे विद्याभूषण प्रकाश भाटजिरे यांच्या प्रथम वर्षश्राद्धाचे औचित्य साधून रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कोरोनाच्या संसर्गामुळे राज्यात रक्ताचे प्रमाण खूप कमी झाले आहे. रुग्णसेवेकरिता मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा राज्यात भासत असल्याने मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंसह आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी राज्यभरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात रक्तदान करावे असे आवाहन केले होते. त्याच आव्हानाला प्रतिसाद म्हणून मंगळवार दिनांक आठ डिसेंबर रोजी शहरातील काजीपूरा भागातील अलिबाबा दर्गा येथे तेथील विद्याभूषण प्रकाश भाटजिरे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरासाठी धामणगाव येथील एस एम बी टी हॉस्पिटलच्या रक्तपेढी संकलनाचे मोठे सहकार्य लाभले व तरुण युवकांनी देखील या शिबिरासाठी आपले योगदान दिले व सुमारे पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले व सुमारे चाळीसहून अधिक नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. सदरील शिबिर यशस्वीतेसाठी उद्योजक उदय गोळेसर, सचिन मेटे, समीर खतीब, सागर लोंढे, विठ्ठल भाटजिरे, गणेश ढमाले, विक्रम शिंदे, उदय खताळे, परशुराम भाटजिरे, आतिश भाटजिरे, गौरव उगले, राजेंद्र जाधव, मयूर सोनवणे आदींसह परिसरातील युवा वर्गांसह एस एम बी टी हॉस्पिटलचे डॉक्टर अरुण चौधरी, डॉक्टर बालकृष्ण पाटील, शशिकांत नवले, गणेश टोचे आदींसह तज्ज्ञांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
भूषण प्रकाश भाटजिरे या ब्लड डोनरच्या म्हणजे मुलगा आपला हा ब्लड डोनर होता आणि त्याची जाण ठेवून मुलगा गेल्यानंतर त्याच्या मित्रपरिवाराने पहिला वीस डिसेंबर हा त्याचा वाढदिवस वीस डिसेंबर एकोणीसला पहिला ब्लड डोनेशनचा कार्यक्रम केला. जसा तो वीस नोव्हेंबरला गेला आणि वीस डिसेंबरला पहिला ब्लड डोनेशनचा कार्यक्रम केला. मला इतकं भावलं. ह्या वेळेस वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने मी त्यांना फक्त आठवण दिली. इतकं कौतुक कौतुकास्पद कार्यक्रम ह्या कार्यकर्त्यांनी राबवलं. मी पण सोशल वर्कमधला माणूस, त्यानंतर विद्याभूषण पण सोशल वर्कमधला माणूस. विद्याभूषणनी त्याचा वाढदिवस ज्यावेळेस रामनगरच्या आश्रमशाळेत जाऊन केला आणि एका वाढदिवसाला विद्याभूषणनी ब्लड डोनेशनचा कार्यक्रम केला, त्याच्या मित्रपरिवाराने तो कार्यक्रम केला आणि आजही कार्यक्रम केलो करतो. तर त्यामुळं त्या मित्रपरिवाराचा मला खूप अभिमान वाटतो. असे सोशल वर्क जर करत गेले, आता मला ह्या कार्यकर्त्यांना अशी एक विनंती आहे, किमान तुमचा मित्र जिवंत ठेवायचा असेल जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत त्याचा स्मृतिदिन हा वीस नोव्हेंबर हा त्याचा स्मृतिदिन ह्या तारखेला प्रतिवर्ष रक्तदान शिबिर आयोजित करावं ही माझी त्या कार्यकर्त्यांना विनंती असेल. त्यांच्या पाठीशी माझी कौतुकाची छाप कायम राहणार आहे. त्यांनी मी जिवंत असेपर्यंत. नमस्कार.
S M B T medical hospital Dhamangaon आणि गोडे सर यांच्या संयुक्त विद्यमानाने आपला जो ब्लड कॅम्प चालू आहे, जे रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. खूप खूप धन्यवाद आहे नगरसेवकां सरांचं आणि त्यांच्या हार्दिक अभिनंदन करतो. आम्ही जे गरजू पेशंट असतात की ज्यांच्याकडे पैसे वगैरे काही नसतात, अशा पेशंटना आम्ही हे रक्त इथून घेऊन तिकडे पुरवतो. त्याबद्दल आपलं सरांचं अभिनंदन आणि त्यांचं कौतुक करावं असं कमीच आहे. आमच्या हॉस्पिटलच्या फॅसिलिटी जे धर्मदाय हॉस्पिटल असल्या कारणाने आमच्याकडे सर्व फॅसिलिटी सर्व फ्री, राजीव गांधी धर्मदाय आयुक्त यांच्या अंडरमध्ये, राजीव गांधी एम जे पीच्या अंडरमध्ये सर्व फ्री करण्यात येतं. काही तुमची काही गरज असले तर S M B T medical college Dhamangaon यांच्याशी संपर्क म्हणजे संपर्क साधावा. वैशिष्ट्य आहे की आजपर्यंत आमच्या इतिहासात आम्ही असं कधीही पाहिलं नाही की वर्ष श्राद्ध ज्या माणसाचं आहे की वर्ष श्राद्धात असा ब्लड कॅम्प कोणी ठेवत नाही. भाटजिरे सरांचं जे वर्ष श्राद्ध आहे त्यानिमित्ताने जो हा ब्लड कॅम्प ठेवलेला आहे हा इतिहासात नोंद करण्यासारखा आहे, कारण वर्ष श्राद्धाला असा कोणीही सामाजिक कार्यक्रम घेत नाही. त्यांचे मनपूर्वक.
आज आमचे मित्र विद्याभूषण प्रकाश भाटजिरे यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त कोविडच्या पार्श्वभूमीवर सर्व मित्र परिवाराने आज राज्यभर रक्ताचा तुटवडा जो जाणवतोय त्याची आवश्यकता लक्षात घेऊन आणि विद्याभूषण भाटजिरे हे पण एक ब्लड डोनर होते, त्यांची समाजाप्रती असलेली भावना लक्षात घेऊन आज मित्र परिवाराने आणि सर्वांनी मिळून हा इथं अलिबाबा दर्गा येथे वर्षश्राद्धानिमित्तानं जो कार्यक्रम आहे वर्षश्राद्धाचा, त्या ठिकाणी ब्लड डोनेशन रक्तदान शिबिर आयोजित केलं. यामध्ये सर्व युवकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि वयोवृद्ध लोकांचे रुटीन चेकअप, ज्याला आपण आरोग्य शिबिर म्हणतो, हा एक स्तुत्य उपक्रम या निमित्तानं झाला आहे. तर मी सर्वांना आवाहन करेल का आज राज्यभर जो कोरोनामुळे किंवा जगभर कोरोनाचा जो काही फैलाव झाला आहे त्याच्याशी लढण्यासाठी आज रक्ताची गरज आहे आणि तो रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन सर्वांनी रक्ताचं दान करणं या ठिकाणी रक्तदान हे श्रेष्ठ दान समजून करावं. सर्व मित्र परिवाराचा असा मानस आहे की दरवर्षी हा दिवस एक बाळासाहेबाची आठवण म्हणून रक्तदान शिबिर आयोजित करावं असा सर्वांचा मानस आहे आणि आम्ही दरवर्षी त्या प्रकारे करू.